मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि नामदेव शिंपी समाज सातारा जिल्हाध्यक्ष इंजिनियर श्री सुनील पोरे साहेब आणि भाजप युवा नेते करण भैया पोरे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हसवड येथे नामदेव समाज भूषण पुरस्कार प्राप्तीनिमित्त जनश्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मानवाने विज्ञानातील प्रगतीच्या जोरावर सर्व काही साध्य केलं आहे, मात्र रक्तनिर्मिती करता आलेली नाही. अशातच राज्यामध्ये तसेच जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला. ही परिस्थिती लक्षात घेत इंजिनियर सुनील पोरे आणि करण भैया पोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार 11 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता शुभम भारत गॅस एजन्सी, म्हसवड येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असून वाढदिवसानिमित्त हे सामाजिक कार्य होत असल्याने सर्व स्तरातून या शिबिराचे स्वागत होत आहे. रक्तदात्यांना जनश्री फाउंडेशनच्या वतीने प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन गौरविण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने तरुणांनी रक्तदान करावे असे आवाहन आयोजकांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.